अनुरेणू मथे ब्रह्मा व्यापिले, लय उत्पत्ती समान. माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रगटला योगी महा, प्रगटला योगी महा. उष्ट्या पत्रावळी घेऊन भक्षण करीती भाताचे कण, तेजस्वी ती कांतिमय तनु, तेजस्वी ती कांतिमय तनु, वाचे तपस्वी महा. माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रगटला योगी महा, प्रगटला योगी महा. परम मित्र बंकट दामोदर, भाग्यवान दोघेच सुर नर. केले दर्शन बालयोगीचे, केले दर्शन बालयोगीचे, गाऊन प्रभूचे गान. माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रगटला योगी महान, प्रगटला योगी महान. पक्वान्नाची ताट वाढुनी, शुद्ध जलाने तुंबा भरुनी, दामोदर मग करी प्रार्थना, दामोदर मग करी प्रार्थना, करा शुद्ध जलपान. माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रगटला योगी महान, प्रगटला योगी महान. माये कारण नच ओळखिले, कोणी हे जग असे निर्मिले. माये कारण माय कारण कारण माय कारण माय कारण, माय कारण न ओळखिले कोणी हे जग असे निर्मिले. भटकत असतो मोहामध्ये, भटकत असतो मोहामध्ये माणूस रे नादान. माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रगटला योगी महा, प्रगटला योगी महा.
गण गण गणात बोते, हे भजन प्रिय सद्गुरुचे, हे भजन प्रिय सद्गुरुचे, या श्रेष्ठ गजानन गुरुते, तुम्ही आठवीत रहायाते, तुम्ही आठवीत रहायाते.
हे स्तोत्र नसे अमृत ते, मंत्राची योग्यता याते.
हे स्तोत्र नसे अमृत ते, मंत्राची योग्यता याते.
हे संजीवन आहे नुसते, व्यवहारिक अर्थ न याते.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
मंत्राची योग्यता कळते, जो खराच मांत्रिक त्याते.
मंत्राची योग्यता कळते, जो खराच मांत्रिक त्याते.
या पाठी दुःख ते हरते, पाठकाती सुख होते. हा खचित अनुग्रह केला श्री गजानने तुम्हाला. घ्या साधून अवघे याला, मनी धरुनी भाव भक्तीला. कल्याण निरंतर होई, दुःख ते मुळी नच राही.
मुळी न चराही.
असल्यास रोग तो जाई, वासना सर्व पुरतील ही.
आहे याचा अनुभव आला, म्हणून या कथित तुम्हाला.
तुम्ही बसून क्षेत्र शेगावे, स्तोत्राची प्रचिती पहावी. ही दंतकथा नालवही, या गजाननाची ग्वाही. गण गण गणात बोते,
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. हे भजन प्रिय सद्गुरु ते, हे भजन प्रिय सद्गुरु ते, या श्रेष्ठ गजानन गुरु ते, तुम्ही आठवीत रहायाते, तुम्ही आठवीत रहायाते. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
विठ्ठल. हा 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 हा. असं जर तुम्ही 9 मिनिटं रोजचं केलं, किती मिनिटं? 9 मिनिटं. विठ्ठल ठळाठळ जोडला गेला पाहिजे. हृदयाची स्पंदन काय होतात? कॉन्स्ट्रक्शन आणि म्हणजे जागृत होतं. आज हृदयविकाराचं प्रमाण वाढले का माहिती आहे का? हृदयात विकार भरलेले. हार्ट अटॅक पहिला आजार नव्हता, आता सर्रास माणसं, गरीब मरतोय, श्रीमंत मरतोय, पातळ मरतोय, जाड मरतोय, कोणी मरतोय. का सांगू? हृदयविकाराचं प्रमाण वाढण्याचं कारण माझं निरीक्षण असं आहे, खरं असेल मला माहीत नाहीये, पण आता विश्वासघाताचं प्रमाण वाढलं म्हणून हृदयविकाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आम्ही आमची भावना एखाद्याकडे प्रांजळपणे मांडावी, त्याने त्या भावनांचा कोणताही विचार न करता भावनांचं भांडवल करावं, म्हणून हृदयविकाराचं प्रमाण वाढत चाललंय. आणि हृदय स्वच्छ करण्यासाठी आम्हाला संतांच्या विचारांची गंगा हृदयापर्यंत पोहोचवावी लागेल. विठ्ठल.
खूप आनंद आहे. काळ्याचं कीर्तन आहे. काय भगवान श्रीकृष्णाचं चरित्र आहे, काय कॅरेक्टर आहे. गेली 5250 वर्ष झाली, पण एक विचार सबंध भारताच्या नाही जगाच्या विचार प्रकार हृदयपटलावरती गारूड करतो. काय विचार आहे? आपण सरसकट म्हणतो श्रीकृष्णाचं चरित्र फक्त उच्चारायचं, असं नाहीये. काही या दुःखा वेगळे एक वेळा करी, या दुःखा वेगळे दुरिताचे जाळे उगवोनी. आठवीन पाय हा माझा नवस. आमचा पांडुरंग, ज्या पांडुरंगाला अस्सल वारकरी कधी नवस करत नाही, केलाच तर तो इतरांच्या कल्याणाचा करतो. हा आमचा देव आहे. या जगाच्या पाठीवर आम्ही कोणत्याही देवाला जरी गेलो तरी आमच्या वारकऱ्याने त्याच्यामध्ये पांडुरंगच पाहिला पाहिजे. कारण बळिया माझा पंढरीराव तो या देवांचाही देव, तो देवांचा देव आहे महाराज. त्याला पहिल्यांदा मिठी मारता येते, डायरेक्ट स्पर्श करता येतो, चरण स्पर्श करता येतो. अजिबात कोणत्या मध्यस्थाची गरज नाहीये. प्रथम भेटी आलिंगन, मग वंदावे चरण. तो देव कधी कोपतही नाही. कोपला तुम्ही ऐकलं कधी? पांडुरंग कोपला असं कधी ऐकलं का? तुमच्या बापाकडून ऐकलं का? तुमच्या आजाकडून ऐकलं? पंजाकडून ऐकलं? कापा पंजाकडून ऐकलं? जो देव कधी कोपतच नाही तिकडे आम्ही जात नाही. जो देव सांगतोय जगातलं कोणतंच काम उच्च आणि नीच नसतं. चोखोबरांच्या पत्नीचं बाळंतपण करावं. चोखा म्या संगे ढोरेवडी, सावता म्या संगे खुरपू लागे. सावतोबा तुम्ही बांधावर बसा आणि मी खुरपतो असं नाहीये. सावतोबा जिथं तुम्ही कष्ट कराल तिथं मी आहे. पण आमचा पांडुरंग सांगतो तुम्ही कष्ट कराल वरकीच वर्षी. विठाला. टाळी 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 है, टाळी जोर वाजवा.
टाळी टाळी हा. टाळी वाजवा टाळी. एक एक हा हा हा. कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. जणी म्हणे बोला ज्ञान देवा भंग. जणी म्हणे बोला ज्ञान देवा भंग. देवा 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 कुठे म्हणले? हा, तुमच्या आवडीचं म्हणा. सुंदर माझे जाते ग फिरते बहुत. टाळी. सुंदर माझे जाते ग फिरते बहुत. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. तू ये रे बा विठ्ठला. तू ये रे बा विठ्ठला. भूक लागली पोटाला.
ओल्या गाऊ कौतुके.
नामस्मरण गजाननाचे गण गण गणात बोते. अखंड चिंतन गजाननाचे गण गण गणात बोते.